हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग एकाहत्तर. एकदा बघ तरी माझ्याकडे, तू असं इग्नोर करत आहेस तर मला करमत नाही, देवांश म्हणाला. आणि तुम्ही देवांश सकाळपासून मला इग्नोर करत आहात ते, सई त्याला रोखून बघत म्हणाली. Okay okay, I am sorry, मी जरा ओव्हर रिॲक्ट झालो, देवांश म्हणाला. देवांश त्याच्या कानाला हात लावून म्हणाला. हा म्हणे ओव्हर रिॲक्ट झालो, मला कसं वाटलं होतं, सई नाक वर ओढून म्हणाली. सॉरी, देवांश तिला पुन्हा मिठी मारून म्हणाला. नकोय मला तुमची सॉरी, सई हाताची घडी घालून म्हणाली. ओके, सॉरी नकोय तर मग हे, असं म्हणून त्याने एक मोठं चॉकलेट तिच्या समोर केलं. हॅपी चॉकलेट डे, देवांश गालात हसत म्हणाला. चॉकलेट बघून ती खुश झाली आणि लगेच घेतलं. ठीक आहे, सई मुद्दाम नाक मुरडून म्हणाली आणि बेडवर जाऊन बसली. तिने चॉकलेट ओपन केलं आणि खात होती. देवांश तिच्या बाजूला जाऊन बसला. मला, देवांश क्यूट फेस करून म्हणाला. तिने अगोदर तर बारीक डोळे करून त्याच्याकडे बघितलं आणि नंतर हसत एक तुकडा मोडून त्याला दिला. मला हे चॉकलेट नकोय, देवांश तिच्या ओठांना क्लिकपणे बघत म्हणाला. तिने लगेच कपाळावर आट्या आणल्या.
मग त्याने तिच्या ओठांना लागलेली चॉकलेट त्याच्या जिभेने खाऊन टाकली. तिच्या अंगावर सर्रकन काटा आला. तिने लगेच त्याला मिठी मारली. देवांश, सई म्हणाली. देवांश तिच्या केसांना नीट करत होता. मला पण आपल्या कुलदेवतेच्या मंदिरात जायचंय, सई म्हणाली. मग जा ना, तसंही तुला सगळे चल म्हणत होते, सई म्हणाली. तुमच्यासोबत, सई म्हणाली. सई, माझ्या महत्त्वाच्या मीटिंग आहेत, देवांश तिचा हात हातात घेऊन म्हणाला. हम्म, ठीक आहे, ती उसासा सोडून म्हणाली. नाराज नको ना होऊ, देवांश म्हणाला. नाराज नाहीये, सई त्याला गोड स्माईल करून म्हणाली. स्माईल देऊन म्हणाली. मग दोघेही खाली आले. आता सईच्या चेहऱ्यावर गोड हसू दिसत होतं. भांडण मिटलं वाटतंय, श्याम देवांशच्या कानात लगेच म्हणाला. त्याने त्याला एक रागीट लूक दिला. सॉरी, श्याम डोळे गोल फिरवत म्हणाला. चला निघा तुम्ही, बरंच दूर जायचं आहे, माई म्हणाली. राजू, देवांश म्हणाला. येस बॉस, राजू म्हणाला. मी आज ऑफिसात येत नाहीये, तू मॅनेज करशील? देवांश सईकडे बघून म्हणाला. सई आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. ओके बॉस, राजू हसत म्हणाला आणि निघून गेला. चला, देवांश डोळे म्हणाला आणि पुढे गेला. सई खूप खुश झाली. ती पटकन चेंज करायला गेली. देवांशने सगळ्यांना एकत्र जायचं म्हणून मोठी गाडी काढली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर बसणारच की रुद्र त्या सीटवर बसला. रुद्र, देवांश म्हणाला. तुझी बहीण ना खूप हट्टी आहे, रुद्र माहीकडे बघून म्हणाला. माही खुदकन हसली. तुझं कॉलेज? देवांश म्हणाला. टाकली सुट्टी, रुद्र माहीकडे बघून म्हणाला. सई तयार होऊन खाली आली. दादा, सई रुद्रला बघून म्हणाली. तू पण येतोय? सई म्हणाली. हो, नाहीतर तुझी वहिनी लग्न कॅन्सल करते बोलली, रुद्र क्यूट फेस करून म्हणाला. त्यावर शीतल आणि सई खूप हसल्या. कुणालाही न घाबरणारे आमचे रुद्र सर चक्क त्यांच्या होणाऱ्या बायकोला घाबरतात, शीतल श्यामला टाळी देत म्हणाली. ए माझी आई, असं काही नाही. उद्या कॉलेजमध्ये येऊन असं चुकूनही कुणाला म्हणू नको, रुद्र आवंढा गिळत म्हणाला. सगळे त्याच्या ॲक्टिंगवर हसायला लागले. चला उशीर होतोय, तारा म्हणाली. मग सगळे आपापल्या पार्टनरसोबत गाडीत बसले आणि दर्शनाला निघाले. हसत बोलत प्रवास झाला आणि ते मंदिराच्या समोर आले. तारासाठी पालखी तयार होती. नमस्कार साहेब, देवांशला बघून ती लोकं समोर आली. कसे आहात? देवांश हसून म्हणाला. मजेत साहेब. तुम्हाला असं बघून खूप आनंद होतोय बघा तो माणूस, देवांश हसला.
बापरे, एवढ्या पायऱ्या? शीतल छातीवर हात ठेवून म्हणाली. मागच्या वेळी आम्ही चढलो होतो. सई म्हणाली. चला चला. श्याम म्हणाला. तारा पालखीत बसली आणि ती लोकं तिला घेऊन निघाले. त्यांच्या मागे श्याम आणि शीतल निघाले. नंतर रुद्र आणि माही एकमेकांचा हात पकडून निघाले आणि शेवटी सई पायरीवर पाय ठेवणार की देवांशने तिला दोन्ही हातात उचलून घेतलं. देवांश! सई मोठे डोळे करून म्हणाली. तिचा आवाज ऐकून सगळ्यांनी मागे फिरून पाहिलं तर देवांश सईला घेऊन पायऱ्या चढत होता. तिने लगेच त्याच्या गळ्यात हात गुंफले. मग दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत त्यांच्यासमोर निघून गेले. How sweet. माही म्हणाली आणि रुद्रकडे बघितलं. मग त्यानेही तिला हातावर उचलून घेतलं आणि निघाला. श्याम आणि शीतल त्यांच्याकडे पाहत होते. मग शीतलने श्यामकडे रोखून पाहिलं. व्हॉट? श्याम भोळेपणाने म्हणाला. शीतलने कमरेवर हात ठेवले. डार्लिंग, ते दोघं कसे आहेत आणि मी कसा आहे बघ तरी. श्याम आवंढा गिळत म्हणाला. मला काही माहीत नाही. तूही मला उचलून न्यायचं. शीतल त्याला रोखून बघत म्हणाली. बेबी, अगं किती पायऱ्या आहेत ते तरी बघ. श्याम केविलवाण्या चेहऱ्याने तिला म्हणाला. पण ती तोंड फुगवून बसली. मग बिचाऱ्या श्यामने तिला उचलून घेतलं आणि पायऱ्या चढायला सुरुवात केली. सगळे एकदाचे मंदिरात आले. श्याम तर जाम थकला होता. देवांश, रुद्र त्याला हसत होते. ताराने गुरुजींच्या पाया पडल्या आणि त्यांना पूजेची सामग्री दिली. पूजा करायला सुरुवात केली. पूजा पूर्ण झाल्यावर सगळ्यांनी तेथील निसर्गरम्य वातावरणात थोडावेळ बसून आराम केला. सई, शीतल, माही तर नुसते फोटोच काढत होत्या. ए पोरींनो, झालं की नाही तुमचं? तारा वैतागत म्हणाली. हो आत्या, झालं. सई म्हणाली. ए बाबांनो, आता प्लीज पायऱ्या उतरताना तरी त्यांना उचलून घेऊ नका. वर येताना पार वाट लागली माझी. आजच सत्यनारायण झालाय आमचा. श्याम म्हणाला. त्यावर देवांश, रुद्र खळखळून हसले. काय झालं? माही म्हणाली. काही नाही, चला. रुद्र हसत म्हणाला. मग सगळे पुन्हा गप्पा मारत खाली उतरले. घर येता येता सई देवांशच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती. त्याला त्याच्या लग्नाचा पहिला दिवस आठवला आणि तो गालात हसला. मग त्याने तिच्या खांद्यावरून हात टाकला आणि तिला अजून जवळ ओढून घेतलं. घरी आल्यावर माईने सगळ्यांना आराम करायला लावला, कारण संध्याकाळी रिसेप्शन पार्टी जी होती. सरपोतदार मॅन्शन पुन्हा एकदा सुंदर फुलांनी आणि रंगीबेरंगी लाईटने झगमगत होतं. देवांश आणि राजूने कमी वेळात पण सगळ्या अरेंजमेंट अगदी चोख केल्या होत्या. वेळ जास्त न मिळाल्याने सगळे व्हीआयपी गेस्ट बोलावले होते. शीतलचे सगळे नातेवाईक सुद्धा आले होते. सरपोतदार घराण्याची श्रीमंती बघून त्यांचे डोळे दिपून गेले होते. शीतलला नाव ठेवणारी लोकं त्यांनी सुद्धा तिच्या नशिबाची तारीफ केली. त्यांच्या स्वागतासाठी माई, सोनाली स्वतः उभ्या राहिल्या होत्या. शीतलचे आई बाबा खूप खुश होते. आपल्या मुलीचं वैभवाने, नशिबाने तिला इतकं समजूतदार कुटुंब मिळालं म्हणून त्यांचा जीव भांड्यात पडला. पार्टी सुरू झाली होती. श्याम आणि शीतल स्टेजवर येऊन उभे राहिले होते. सई, देवांश हॉलमध्ये तिची वाट बघत उभा होता. सई, यार किती वेळ? देवांश हातातील वॉच बघून बोलत होता. सगळ्यांची तयारी करता करता बिचारी तिचंच आवरायचं राहिलं होतं. माईने तिला तिचं नीट छान आवरूनच बाहेर यायचं अशी सक्त ताकीद दिली होती. घरची मोठी सून, देवांश सरपोतदारची बायको सगळ्यात उठून दिसायला हवी ना? सई, देवांश वैतागत म्हणतच होता की ती समोरून पायऱ्या उतरताना त्याला दिसली. रेड कलरची फुल वर्क साडी, त्याला सेम कलरचा ब्लाऊज, खालून कर्ल केलेले मोकळे केस, पायात पैंजण, हातात बांगड्या, माथ्यावर बिंदी, कानात झुमका, कपाळावर चमकणारी स्टोन टिकली.
गळ्यात देवांशच्या नावाचं डायमंड मंगळसूत्र आणि रिच पण simple design red white diamond necklace. साधासा क्लासी मेकअप, रेड लिपस्टिक लावलेले मधाळ ओठ आणि सगळ्यात कहर म्हणजे तिचे ते गोड निरागस हसू. त्यामुळे तिच्या गालावर पडलेल्या खळ्या. अप्रतिम सौंदर्य. पायऱ्या उतरताना तिने खांद्यावरून सोडलेला वन साईड पदर खाली लोळत होता. त्याला सावरत ती देवांशकडे येत होती. काही चुकार बटा तिच्या गालावर येऊन तिच्या सौंदर्यात अधिकच भर घालत होत्या. देवांश तिला बघून पुरता घायाळ झाला होता. डोळ्यांची पापणीही न हलवता तो एकसारखा तिच्याकडे बघत होता. ती त्याच्या समोर येऊन उभी राहिली तरी त्याचं त्याला भान नव्हतं. हरवला होता तिच्या रूपात. देवांश, सईने त्याला आवाज दिला. कशी दिसतेय मी? ते ना सगळे वेट करत असतील म्हणून खूप घाईने आवरलं, सई म्हणाली. व्हेरी ब्युटिफुल, देवांश म्हणाला. खरंच? सई लाजून म्हणाली. हम्म, असं वाटतं की, असं म्हणत देवांशने तिला कमरेत हात घालून जवळ ओढलं. देवांश, सई भीतीने आजूबाजूला बघत होती. देवांश, सोडा ना, असं काय करताय? कुणी बघेल. सई कुणी पाहत तर नाहीये ना या भीतीने आजूबाजूला बघत होती. श्श्श, सगळे बाहेर आहेत आणि मी माझ्या सख्ख्या बायकोला जवळ घेतलं आहे. त्यामुळे कुणाला काही प्रॉब्लेम नसावा, देवांश म्हणाला. सई खुदकन हसली. बाहेर जाऊया ना, सगळे वाट बघत असतील, सई नजर खाली झुकवून म्हणाली. हम्म, असं म्हणत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिच्या समोर हात केला. तिने त्याच्या हातात हात गुंफला आणि दोघेही चालत पार्टीत आले. आज पहिल्यांदाच देवांश सईला घेऊन पार्टीत आला होता. त्यामुळे सगळ्या मीडियाने त्यांना घेरलं. त्यांचे खूप सारे फोटो घेतले. तेच त्यांना बरेच प्रश्न विचारत होते. देवांश त्यांना उत्तर देत होता. सई मात्र इतके लोक बघून गोंधळली. कधी मीडिया फेस केला नव्हता ना तिने. Mister Devansh, your wife is very beautiful, त्यातून एकजण म्हणाला. Thank you my friend, please enjoy the party, Devansh हसून म्हणाला. राजू, देवांश म्हणाला आणि राजूने सगळ्या पत्रकारांना बाजूला केलं. बापरे, किती प्रश्न विचारतात ही लोकं, सई म्हणाली. मीडिया आहे तो, त्यांना फक्त गॉसिप हवं असतं, देवांश हसून म्हणाला. समोर प्रताप, गिरिजा, कल्याणी, रुद्र उभे होते. बाबा, सईने जाऊन त्यांना मिठी मारली. किती गोड दिसतेय, गिरिजा तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाली. गिरिजा ताई, नजर काढा तिची, कल्याणी डोळ्यात पाणी आणून म्हणाली. आई काय काय? सई लगेच तिच्या मिठीत शिरली. गिरिजाने डोळ्यातील काजळ घेऊन तिच्या कानामागे लावलं आणि माझी पाठीमागून माही म्हणाली. अगं बाई, आमची सूनबाई किती गोड दिसतेय, कल्याणी म्हणाली. माही खुदकन हसली. मग गिरिजाने तिच्या कानामागे पण काजळ लावलं. मिस्टर सरपोतदार, पाठीमागून एक वयस्कर माणसाचा आवाज आला. देवांशने वळून बघितलं आणि त्यांच्याकडे गेला. ओ मिस्टर सिंग, welcome, Devansh म्हणाला. Where is your wife Mister Singh? एक मिनिट सई, सई, त्याने सईला आवाज दिला. मी आलेच, असं म्हणून सई देवांशजवळ गेली. Mister Singh, meet my wife Missus Sai Devansh Sarpotdar, Devansh सईच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. Hello beautiful lady, Mister Singh म्हणाले. सईने लगेच हात जोडले. Oh very impressive, God bless you Mister Singh. Sai, Mister Singh fashion वर्ल्डमधील खूप मोठं ब्रँड आहेत, देवांश म्हणाला. हा तर मोठेपणा, बाकी मी इतरांसारखा छोटासा बिझनेसमॅन आहे मिस्टर सिंग. त्यावर दोघेही हसले. देवांश, परत कुणीतरी आवाज दिला.
मी आलो, please enjoy the party Devansh Mister सिंगला म्हणाला आणि सईला घेऊन बाकी गेस्टकडे गेला. देवांश सईला सगळ्यांची ओळख करून देत होता. ती गोड हसत सगळ्यांना आपुलकीने बोलत भेटत होती. सईचा स्वभाव आणि तिचं सौंदर्य बघून सगळे खूप इम्प्रेस झाले होते. देवांशला अगदी तोडीस तोड होती ती. दोघेही एकमेकांना शोभून दिसत होते. आलेल्या सगळ्या गेस्टने श्याम आणि शीतलला भरभरून आशीर्वाद दिले. एक्सक्यूज मी असं म्हणून एक सुंदर मॉडेलसारखी दिसणारी मुलगी देवांश आणि सई जवळ आली. सईने तिच्याकडे पाहिलं. शॉर्ट वन पीस, दोन्ही साईडने डीप नेक, खूपच मॉडर्न दिसत होती ती. तिच्याकडे बघून मोठ्या श्रीमंत घरातील असावी असं वाटत होतं. हे स्नेहल, welcome यार देवांश म्हणाला. देवांश स्नेहलने त्याला मिठी मारली. किती दिवसानंतर भेटत आहेस देवांश म्हणाला. तू विसरलास? नीट झाल्यापासून ना फोन मेसेज स्नेहल म्हणाली. त्यांचं असं बोलणं बघून ती तर बारीक डोळे करून त्यांच्याकडे बघत होती. त्यांची इतकी जवळीक तिला कदाचित आवडली नाही हे देवांशला लगेच लक्षात आलं. तो गालात हसला. मी ओळख करून देतो. सई ही स्नेहल, डॉक्टर स्नेहल. माझी ट्रीटमेंट हिनेच केली देवांश म्हणाला. ओ डॉक्टर आहे होय सई पटकन म्हणाली. हो, तुला काय वाटलं? स्नेहलने भुवया उंचावल्या. काही नाही सई सई जबरदस्ती हसत म्हणाली. खरं तर जेव्हा तिने देवांशला मिठी मारली तेव्हा मुक्का मारून तिचे दात तोडावेसे वाटत होते तिला. खरंच खूप गोड आहेस तू आणि इनोसेंट पण स्नेहल हसून म्हणाली. तुम्ही पण खूप छान आहात. वाटतच नाही की डॉक्टर आहात सई म्हणाली. ओ रिअली thanks Snehal हसून म्हणाली. वेल, तुझा तो पीए कुठे आहे? दिसत नाहीये स्नेहल आजूबाजूला बघून म्हणाली. राजू देवांश म्हणाला. हो तोच स्नेहल म्हणाली. राजू दादा ते काय तिथे आहेत सई हाताने इशारा करत म्हणाली. मी आलोच हा स्नेहल त्या दिशेने बघून म्हणाली आणि राजूकडे गेली. सई तिला बघत होती. वाटत नाही की डॉक्टर असेल सई म्हणाली. तिच्या कपड्यांवर जाऊ नको. खूप हुशार डॉक्टर आहे ती. बाहेर शिक्षण झाल्याने तिचा पेहराव तसा आहे आणि तशीच हॉट डॉक्टर असेल तर पेशंट तर अर्ध्या तिला बघूनच बरा होतो देवांश डोळे मिचकावत म्हणाला. हो, म्हणूनच तुम्ही वीस दिवसात ठीक झालात. आता मला बोलायचं नाही तुमच्याशी सई त्याला धक्का मारून श्याम आणि शीतल जवळ गेली. जेलसी देवांश गालात हसत म्हणाला. राजू गेस्टला काय हवं नको ते बघत होता. स्नेहल त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. हे स्नेहल राजू तिला बघून खुश होत म्हणाला. हाय स्नेहलने त्याला मिठी मारली. कशी आहेस राजू म्हणाला. छान, तू स्नेहल म्हणाली. मजेत राजू म्हणाला. आणि आणि बिझी पण स्नेहल म्हणाली. हा ते इकडे आल्यावर जरा काम लागली राजू म्हणाला. इतकी काम लागली की माझे ना फोन कॉल घेतलेस ना मेसेज ना रिप्लाय केलास. नथिंग स्नेहल उसासा सोडून म्हणाली. हे सॉरी, मला वाटलं तू देवांशसाठी विचारत असशील राजू म्हणाला. त्याच्यासाठी त्याला फोन करेल ना मी, तुला कशाला करू स्नेहल म्हणाली. म्हणजे तू मला बोलण्यासाठी राजू गोंधळून म्हणाला. ऑफकोर्स स्नेहल म्हणाली. तू मला का फोन करत होतीस राजू म्हणाला. झोपलास का, जेवलास का विचारण्यासाठी स्नेहल डोळे फिरवत म्हणाली. व्हॉट राजू गोंधळून म्हणाला. स्नेहल याचं काही होऊ शकत नाही असं म्हणून त्याच्यापासून थोडं बाजूला जाऊन थांबली. राजू लगेच तिच्या मागे गेला. स्नेहल, राजू बोलतच होता की स्नेहल मध्येच म्हणाली. इडियट, एक सुंदर सिंगल मुलगी तिच्या बिझी शेड्यूलमधून टाईम काढून तुला कॉल करतेय, मेसेज करतेय म्हणजे ती तुला लाईक करतेय असा अर्थ होतो. स्नेहल चिडून म्हणाली. व्हॉट? म्हणजे तू? राजू आश्चर्याने म्हणाला. नशीब आता तरी कळालं. स्नेहल हाताची घडी घालून म्हणाली. राजू अजूनही थक्कच होता. लुक, मला इतरांसारखं गोल गोल फिरवून बोलता येत नाही. मला तू आवडतोस आणि मी माझी पूर्ण लाईफ तुझ्यासोबत इमॅजिन करतेय. तुझा होकार असेल तर ठीक, नाहीतर. स्नेहल सरळ त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली. नाहीतर? राजू म्हणाला. नाहीतर डॉक्टर तरुण माझ्याशी लग्न करायला तयार आहे. त्याला होकार देईन. स्नेहल त्याला रोखून बघत म्हणाली. राजू तर नुसतं तिच्याकडे बघत होता त्यामुळे ती अजूनच चिडली. राजू, आता काही बोलणार आहेस का? स्नेहल त्याचे गोंधळलेले एक्सप्रेशन बघून म्हणाली. काय म्हणणार होता राजू? आयुष्यात पहिल्यांदाच कोणत्या मुलीने त्याला स्वतःहून प्रपोज केलं होतं. नाहीतर देवांशसोबत राहून राहून तो मुलीबद्दल विचार त्याच्या डोक्यातही कधी आलाच नाही. त्याचा पूर्ण वेळ देवांशसोबत जायचा. डफर असं म्हणून स्नेहल पुढे निघून जात होती की राजूने पाठीमागून तिचा हात पकडला आणि खेचलं. उत्तर न ऐकता जात आहेस? राजू तिच्या डोळ्यात बघून म्हणाला. अनाथ आहे मी. देवांश माझं सर्वस्व आहे. त्याची फॅमिली माझी फॅमिली कधी बनली कळालंच नाही. माई, आत्या, सिस्टर, ब्रदर सगळी नाती मिळाली मला. कमी होती ती एका प्रेयसीची. ती आज पूर्ण झाली. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की तुझ्यासारखी सुंदर, श्रीमंत आणि डॉक्टर असणारी मुलगी कधी माझ्या प्रेमात पडेल. त्यामुळे तुला काय उत्तर देऊ सुचतच नाहीये. तू माझ्यासमोर आहेस, मला प्रपोज केलंस तरीही वाटत आहे की कदाचित हे माझं स्वप्न आहे. आता डोळे उघडतील आणि हे नाहीसं होईल. राजू खूपच भावूक होत म्हणाला. त्याच्या बोलण्याने स्नेहल गालात हसली आणि त्याच्या समोर येऊन उभी राहिली. स्वप्न नाहीये, हे सत्य आहे. तू अनाथ आहेस किंवा माझ्याइतका श्रीमंत नाहीयेस यामुळे मला काहीच फरक पडला नाही, नायदर पडणारही नाही. तू एक सच्चा, स्वाभिमानी आणि इमानदार व्यक्ती आहेस हेच माझ्यासाठी खूप आहे. मला तुझी प्रेयसी होण्यापेक्षा तुझी लाईफ पार्टनर होण्यात जास्त आवड आहे. प्रेयसी काही काळासाठी असते पण लाईफ पार्टनर पूर्ण आयुष्यभरासाठी. मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य काढायचं आहे राजू. स्नेहल म्हणाली. Will you marry me? Raju तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. Yes, I will. Snehal त्याचा चेहरा हाताच्या ओंजळीत घेऊन म्हणाली. त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. अगोदर तर राजू तिच्या कृतीने गोंधळला पण नंतर तोही तिला साथ द्यायला लागला. I love you. Raju तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. I love you too. Snehal म्हणाली. मग दोघांनीही एकमेकांना गच्च मिठी मारली आणि त्यानंतर पार्टीत शामील झाले. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.